पुढे पुढच्या बातमीकडे. दिल्लीमध्ये भाजपचं कमळ फुलणार आहे. आपच्या झाडूकडे मतदारांनी पाठ फिरवली आहे. आकडेवारीनं केजरीवाल यांचं टेन्शन वाढवलंय. दिल्ली विधानसभा निवडणूक नेहमीच संपूर्ण देशामध्ये चर्चेचा आणि उत्सुकतेचा विषय ठरलाय. दोन हजार पंधरा आणि दोन हजार वीसच्या निवडणुकीमध्ये आम आदमी पार्टीनं बहुमतासह दिल्लीचे तख्त राखलेलं होतं. मात्र आज पार पडलेल्या मतदानानंतर भाजपला आता दिल्ली दूर नाही असं चित्र स्पष्ट झालंय. दिल्लीच्या सत्तेपासून अनेक वर्ष दूर असलेली भाजप या निवडणुकीमध्ये विजय मिळवून आपला सत्तावीस वर्षांचा वनवास संपवणार असल्याची भविष्यवाणी राजकीय विश्लेषकांनी केलेली आहे. आकडेवारीनं केजरीवाल यांचं टेन्शन वाढलेलं आहे. दिल्लीमध्ये भाजपचं कमळ फुलणार आहे तशी आकडेवारी एक्झिट पोल हे समोर आलेले आहेत. आपच्या झाडूकडे मतदारांनी पाठ फिरवलेली आहे. सलग दोन वेळी आपच्या केजरीवाल यांनी सत्ता राखली असली तरी त्यांचं मताधिक्य दोन हजार पंधराच्या तुलनेमध्ये दोन हजार वीस मध्ये घसरलेलं होतं आणि यावेळी आपला आणखीन टक्का बसणार असं निवडणूक विश्लेषकांचं म्हणणं आहे. आपचा मतदानाचा टक्का घसरल्याचा अंदाज आहे. आपण एक्झिट पोल पाहूयात. भाजप पस्तीस ते चाळीस, चाणक्य एकोणचाळीस ते चव्वेचाळीस, पोल डायरी बेचाळीस ते पंचेचाळीस, आप आहे बत्तीस ते सदतीस, चाणक्य पंचवीस ते सव्वीस आणि पोल डायरी अठरा ते पंचवीस, Congress शून्य ते एक आणि चाणक्याच्या नुसार दोन ते तीन आणि पोल डायरी शून्य ते दोन. तर भाजपनं दिल्लीतील बासष्ट जागांवरील पक्षांच्या मताधिक्यामध्ये वाढ केली आणि याचाच फायदा भाजपला ह्या विधानसभा निवडणुकीमध्ये झाल्याचा भाजपनं दावा केलेला आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जाहीर झालेल्या अंदाजानुसार आपचं मताधिक्य अनेक ठिकाणी घटलेलं असून त्याचा फायदा भाजपला होणार आहे. तर विधानसभा निवडणुकीत देखील ते भाजपलाच मतदान करतील. लोकसभेला मिळालेल्या मताधिक्यांची पुनरावृत्ती ह्या विधानसभेला होणार असा विश्वास देखील भाजपनं व्यक्त केलेला आहे. पटपडगंज विधानसभा मतदारसंघ तेरा पूर्णांक पंच्याण्णव टक्के, किरारी मतदारसंघ तेरा पूर्णांक पस्तीस टक्के, विकासपुरी बारा पूर्णांक बावन्न टक्के, तुगलकाबाद बारा पूर्णांक साठ टक्के, आदर्शनगर मतदारसंघ बारा पूर्णांक दोन टक्के मतांची वाढ. भाजपचे मताधिक्य दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस दरम्यान दहा टक्क्यांहून जास्त वाढलं. दिल्लीतील बासष्ट जागांवरील भाजपच्या मतांमध्ये वाढ झाली. विधानसभा निवडणुकीमध्ये फायदा झाल्याचा भाजपनं दावा केलाय.